शेतजमिनीच्या मालकी हक्काच्या वादातून वैजापूर तालुक्यातील पराळा शिवारात तरुण शेतकऱ्यावर दोन व्यक्तींनी संगनमत करून चाकूने हल्ला केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी दोघांविरुद्ध शिऊर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी चेतन आत्माराम ढोकणे, वय 35, व्यवसाय शेती, राहणार पारळा, तालुका वैजापूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार आप्पासाहेब भिकाजी निपटे आणि मधुकर आप्पासाहेब निपटे यांच्या विरोधात शिऊर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादी चेतन ढोकणे हे दिनांक 9 ऑक्टोबर रोजी दुपारी साधारण 1च्या सुमारास आपल्या शेतगट नंबर 315 पारळा शिवारात शेतीकाम करत असताना आरोपी दोघेही तेथे आले. त्यांनी हे शेत आमचं आहे, तू इथे कशाला आला असे म्हणून फिर्यादीला धमकावले. त्यावर फिर्यादीने हे शेत माझंच आहे, आपल्या गट नंबर 316 बाबतचा केस कोर्टात सुरू आहे असे सांगितले. त्याचवेळी मधुकर निपटे याने संतापाच्या भरात आपल्याजवळील चाकूने चेतन ढोकणे यांच्या पोटावर वार केला, तर आप्पासाहेब निपटे याने फिर्यादीस शिवीगाळ करत चापट बुक्क्यांनी मारहाण केली. दोन्ही आरोपींविरुद्ध गुन्हा नोंदवला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास विजय भिल्ल यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. Nitin Salunke, MCN news, Shiur, Vaijapur.